नमस्कार मित्रांनो, JEET TRACTORS कराडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण माहिती घेतो Deutz-fahr कंपनीच्या ॲग्रोलक्स पन्नास turbo pro four wheel drive ट्रॅक्टरविषयी. तर मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये एरोडायनॅमिक शेप बॉनेटचा वापर झालेला आहे. चारी बाजूनं याला एअर इंटेक दिलेला आहे, भरपूर हवा आतमध्ये खेचतो. प्रोजेक्टर हेडलॅम्प्सचा दिलेले आहे त्याच्यामध्ये, भरपूर उजेड आणि रात्री इतरांना त्रास होत नाही. सिंगल पुशमधलं बॉनेट आहे आणि सिंगल पीसमधलं अनब्रेकेबल फायबरचं बनलेलं हे बॉनेट आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मोठा टर्बो आणि मोठा इंटरकूलर दिलेला आहे. ड्राय टाईपमधला एअर फिल्टर दिलेला आहे. मित्रांनो, हा जगातला एकमेव ट्रॅक्टर असा आहे ज्याच्यामध्ये पॅरलल वॉटर गॅलरीचा वापर करण्यात आलेला आहे. ॲट अ टाइम तीन सिलेंडरला पाण्याचा सप्लाय याच्या साहाय्याने केला जातो. त्याच्यामुळे आपला ट्रॅक्टर भर उन्हामध्ये कसल्याही हेवी लोडला कधीही गरम होत नाही. आपलं ओपन चॅलेंज आहे सगळ्यांना, कितीही लोडचं काम तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा करू शकता बिना ट्रॅक्टर थांबवता. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे सिलेंडर्स दिलेले आहेत, सिलेंडर हेड, तर हे तिन्हीही सेपरेट आहेत. त्याच्या साहाय्याने कधी भविष्यात ज्यावेळी मेंटेनन्स येईल पंचवीस तीस वर्षानंतर, तर त्यावेळी तुम्हाला कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये मेंटेनन्स करणं शक्य होतं. हा भारतातला एकमेव ट्रॅक्टर असा आहे ज्याच्यामध्ये इनलाईन पंप किंवा रोटरी पंपाचा वापर केलेला नाहीये. तर याच्यामध्ये हे ते तीन सेपरेट फ्युएल पंप दिलेले आहेत आणि त्याला कंट्रोल करणारा हा गव्हर्नर आहे. ह्या गव्हर्नरला लाईफ टाईम काय होत नाही मित्रांनो. दुसरी गोष्ट, हे पंप जे आहेत हे आपले वीस वीस वर्ष जुन्या ट्रॅक्टरांचे अजूनही पाना लावलेलं नाही. यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की याला पंपाचा मेंटेनन्स एकदम झिरो आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो, इतर ब्रँडचे ट्रॅक्टर जे आहेत ते फक्त हे दोन सिलेंडर दोन फिल्टरचा वापर के करतात डिझेलसाठी, पण आपल्या ट्रॅक्टरमध्ये टोटल पाच फिल्टरांचा वापर झालेला आहे. डिझेल टाकीमध्ये मित्रांनो दोन मोठे फिल्टर दिलेले आहेत आणि फीड पंपामध्ये एक फिल्टर दिलेला आहे. असे हे तीन प्लस दोन टोटल पाच फिल्टर डिझेलसाठी दिलेले आहेत. तीन फिल्टर जे आहेत हे उभ्या आयुष्यात कधी चेंज करावे लागत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा मेंटेनन्स काही येणार नाहीये. तर ब्रँडचे ट्रॅक्टर जे आहेत मित्रांनो ते गुरुत्वाकर्षणावरती डिझेल घेतात पंपाला, त्याच्यामुळे त्यांच्या पंपाचं काम निघतं, त्याच्यामार्फत कचरा वगैरे ते खेचून घेत असते. आपल्या ट्रॅक्टरमध्ये आपला ट्रॅक्टर हा वरून डिझेल घेत असतो. सत्तर लिटरचा टँक आहे याचा फायबरचा, तर त्याच्यातलं पासष्ट लिटर ट्रॅक्टर आपला डिझेल वापरतो, पाच लिटर तळामध्ये ठेवतो. मित्रांनो, याच्यामध्ये ऑइल कूलरचा वापर करण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे पॅरलल वॉटर गॅलरीचा वापर झालेला आहे, तसेच याच्यामध्ये पिस्टन कुलिंग नोझलचा वापर झालेला आहे. या सर्व यंत्रणेमुळे ट्रॅक्टरचं आपले आयुष्य हे वाढलेलं आहे. याच्यामध्ये hydraulically actuated self adjusted disc ब्रेकचा वापर करण्यात आलेला आहे. हे जे ब्रेक्स आहेत मित्रांनो, उभ्या आयुष्यात ट्रॅक्टरच्या कधीही ऍडजस्ट करावे लागत नाहीत, हे स्वतः ऍडजस्ट करून घेतात. आपण शेतामध्ये काम करत असताना नेहमी सिंगल ब्रेकचा वापर करून आपला ट्रॅक्टर चालवावा लागतो आणि सिंगल ब्रेकचा वापर करून प्लेटा कमी जास्त दिसतात. तोच ट्रॅक्टर ज्यावेळी आपण डांबरीवरती घेऊन येतो त्यावेळी इमर्जन्सी ब्रेक दाबताना ट्रॅक्टरचे ब्रेक कमी जास्त लागतात, ट्रॅक्टर चळबाळतो, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर तसं कधीही कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं, पण आपल्या ट्रॅक्टरमध्ये भ्यायचं कारण नाही आहे का तर हे ब्रेक्स आपले कधीही सेट करावे लागत नाहीत, हे ऑटो ॲडजस्टेड समानच ब्रेक लागणार. ते युनिक पार्किंग ब्रेकचा वापर करण्यात आलेला आहे. भारतात इतर कोणत्याही ट्रॅक्टरमध्ये अशा प्रकारचे ब्रेक्स येत नाहीत. मेन ब्रेक आपले काही कारणामुळे जरी फेल झाले किंवा जाणून बुजून कोणी फेल केले तरीसुद्धा या पार्किंग ब्रेकच्या साहाय्याने तुम्ही कितीही भरलेलं वाहन कसल्याही चढाला कसल्याही उताराला तुम्ही थांबवू शकता बिनधास्तपणे. मित्रांनो, याच्यामध्ये डिफरेन्शियल जे आहे हे चारी चाकांना दिलेलं आहे. भारतातला एकमेव ट्रॅक्टर असा आहे जो चारी चाकाला डिफरेन्शियल आणि चारी चाकाला ब्रेक्स अवेलेबल आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये युनिक जे इपिसायकलिक रिडक्शन सिस्टीम दिलेली आहे, त्याच्या साहाय्याने आपल्या जे टायर्स आहेत हे स्लिपेजचं प्रमाण इतर ब्रँडपेक्षा खूपच कमी आहे. त्याच्यामुळे आपले टायर आहेत ते इतर ब्रँडपेक्षा दोन ते तीन हजार तास जास्त चालले जातात. तसेच फ्युएल कन्झम्पशन कमी होतं, स्लिपेजचं प्रमाण कमी असल्यामुळे वेळ वाचतो आणि कामात क्वालिटी आपल्याला घेता येते. आपला एकमेव ट्रॅक्टर असा आहे ज्याच्यामध्ये चार होलवालं सेन्सिंग दिलेलं आहे. अतिशय जबरदस्त सेन्सिंग असणारा हा ट्रॅक्टर आहे. तसेच यामध्ये पन्नास हॉर्स पॉवरमध्ये बावीसशे पन्नास किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी आपल्याला मिळालेली आहे. जर कोणाला ही कमी वाटत असेल तर आपल्याला ही एक हजार किलोनं वाढवण्यासाठी सोय आहे. तीन आउटपुट असणारा पी टी ओ ह्याच्यामध्ये ऑप्शनल आहे. तसेच कंपनी फिटेड ऑक्झलरी वॉल याच्यामध्ये हाय लो आणि सुपर रिडक्शनचा गिअरबॉक्स दिलेला आहे. याच्या साहाय्याने जे इतर ट्रॅक्टर काम सोडून जातात ते काम आपला ट्रॅक्टर करण्यासाठी सक्षम आहे. उदाहरणार्थ केळीचा मल्चर असेल किंवा मुरघास बनवून लोड करायचं मशीन असेल किंवा खत कालवण्याचं मशीन असेल, पालाकुट्टीचं मशीन जिथं इतर ब्रँड ढग आलेल्या वातावरणात सोडून जातात त्या ठिकाणी आपला ट्रॅक्टर काम करू शकतो. तर हे सगळे जे शक्य आहे हे सुपर रिडक्शन गिअरबॉक्समुळे शक्य आहे. या गिअरबॉक्सच्या माध्यमातून आपला पंधरा पंधरा गिअरबॉक्सवाला जो ट्रॅक्टर आहे तर त्याच्यामध्ये आपण मिनिमम दोनशे अठ्ठ्याऐंशी मीटर प्रति तास इतकं कमीत कमी स्पीड घेऊ शकतो फुल इंजिन आर पी एमवरती. तसेच मॅक्सिमम स्पीड जे आहे ते आपण बेचाळीस किलोमीटर प्रति तासपेक्षा जास्तच घेऊ शकतो. ह्या पर्टिक्युलर ट्रॅक्टरमध्ये बारा तीनचा बारा तीन गिअरबॉक्सचा वापर करण्यात आलेला आहे. याच्यामधले मिनी मिनिमम स्पीड जे आहे हे चारशे साठ मीटर प्रति तासचं आहे. तसेच मॅक्सिमम स्पीड जे आहे ते पस्तीस किलोमीटर प्रति तास इतकं घेता येतं. ते पाचशे चाळीस आणि साडेसातशे P T O R P M select करण्यासाठी लिव्हर आहे. त्याचप्रमाणे टू व्हील ड्राईव्ह व फोर व्हील ड्राईव्ह निवडण्यासाठी लिव्हर आहे. तसेच आपला ट्रॅक्टर डबल क्लच आहे आणि त्याचं हे इंडिपेंडंट लिव्हर आहे. क्लच पेडलसाठी आणि ब्रेक पेडलसाठी सस्पेंडेड टाईप पेडल्स दिलेले आहेत. याच्यामुळं ऑपरेटरला जो आहे तो त्रास होत नाही, दिवसभर काम केलं तरी कंटाळा येत नाही आणि गुडघे त्याचे भविष्यामध्ये उतरत्या वयात खराब होत नाहीत. मित्रांनो, ह्याच्यामध्ये जी फोर व्हील ड्राईव्ह सिस्टम दिलेली आहे ही जगातली सर्वात ॲडव्हान्स आणि सर्वात मजबूत फोर व्हील ड्राईव्ह सिस्टम आहे. ह्याच्यामध्ये पाणी आणि चिखल जाऊ शकत नाही. तसेच ह्याचा टर्न जे आहे हा फुल टर्न आहे.
आणि ह्याच्यामध्ये जे रिडक्शनचा वापर झालेला आहे हा सुद्धा इपिसायक्लिक रिडक्शनचा वापर करण्यात आलेला आहे. फोर व्हील ड्राईव्हची याची अजून एक विशेषता अशी आहे की याचा जो फोर व्हील ड्राईव्हचा शाफ्ट आहे मित्रांनो, हा तुम्हाला निदर्शनास येत नाही, दिसतच नाही आहे वरून, का तर हा अंडरबॉडी घालवलेला आहे. याचा फायदा असा आहे की हा डॅमेज होत नाही. ह्याच्यामध्ये पाला, ताग किंवा केळीचं जे काय असेल ते कामं करताना शेतातला कचरा आहे त्याच्यामध्ये लपटी मारत नाही. त्याच्यामुळे क्रॉस उडणे, ऑइलसील उडणे, शाफ्ट डॅमेज होणे ह्या भानगडी ह्या ट्रॅक्टरमध्ये होत नाहीत मित्रांनो. तसेच हा ट्रॅक्टर भविष्यात कधीही टू व्हीलमध्ये कन्वर्ट करता येतो किंवा टू व्हीलमधला ट्रॅक्टर कधीही फोर व्हीलमध्ये कन्वर्ट करता येतो. याच्यामध्ये फ्रंटमध्ये बीकेटी कंपनीचे बारा चार वीस रेडियल टायर दिलेले आहेत मित्रांनो आणि पाठीमागं बीकेटी कंपनीचे सोळा नऊ अठ्ठावीस रेडियल टायर दिलेले आहेत. या टायरची विशेषता अशी असते की हे लवकर चिखलामध्ये जाम होत नाहीत आणि याची रुंदी जास्त असल्यामुळे ग्रीप पकडतं जास्त आणि फुल ताकद लावून ट्रॅक्टर काम करतो. तसेच नॉर्मल टायरपेक्षा ह्याची लाईफ जी आहे ही चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याने जास्त असते. मित्रांनो, ज्यांना कोणाला पंचावन्न ते साठ हॉर्स पॉवरमध्ये ट्रॅक्टर घ्यायचा आहे मात्र सी आर डी I engine नको आहे, अशा शेतकऱ्यांसाठी एकमात्र ऑप्शन, सगळ्यात चांगला ऑप्शन जो आहे तो Deutz-fahr कंपनीचा ॲग्रोलक्स पन्नास टर्बो प्रो आहे.